नमस्कार. महाराष्ट्रामध्ये BMSचं Counselling करून आपण इतर राज्याचं Counselling करू शकतो का? थोडक्यात महाराष्ट्राचे राऊंड करायचे आणि नंतर मग BMSचा प्लॅन कर्नाटक, MP, UP, Uttarakhand यापैकी कुठल्या तरी एका राज्यात करायचा, तर हे पॉसिबल होऊ शकतं का? तर याची चर्चा आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये करतोय. लक्षात घ्या, आजची डेट आहे 9 जुलै 2025. कर्नाटकचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत ते सुरू राहतील. पण तुमचा जर निर्णय कर्नाटकचा प्लॅन करायचा असेल महाराष्ट्राच्या सोबत, तर तो निर्णय तुम्ही आजच घ्याल, कारण उद्याला रजिस्ट्रेशन होतील याची 100% गॅरंटी नाही आणि नंतर मग कधी सुरू होतील रजिस्ट्रेशन तर हे सुद्धा सांगता येत नाही. आता बघा, आपण ज्यावेळेस महाराष्ट्रासोबत इतर राज्यांचा BMSचा प्लॅन करणार आहोत तर त्यावेळेस हा प्लॅन दोन प्रकारे करता येऊ शकतो. सविस्तर मी सांगतोय, फक्त तुम्ही लक्ष द्याल की प्लॅन कशा पद्धतीनं काम करणार. पहिला प्लॅन आहे प्लॅन ए. आता यामध्ये नेमकं आपल्याला काय करायचं, तर आपल्याला कुठलं तरी एका राज्याचं Counselling अगोदर जॉईन करायचं. जसं समजा कर्नाटक असेल, कर्नाटक तुमच्या विचारात असेल तर आता सध्या कर्नाटकचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे, तुम्ही ते करून घ्याल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे सगळं करून घ्याल कर्नाटकचं. यानंतर तुमच्या विचारात जर का MP असेल, UP असेल किंवा उत्तराखंड असेल तर प्लॅन ए मध्ये आपण काय करणार आहे, तर सुरुवातीला कुठल्या तरी एका राज्याचं Counselling महाराष्ट्रासोबत आपल्याला जॉईनिंग करायचं. ओके, आता आपण त्या राज्याचं रजिस्ट्रेशन करणार आहोत सुरुवातीला या प्लॅनमध्ये आणि सोबत सोबत त्या राज्यासाठी जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं तर ते सुद्धा आपल्याला सुरुवातीलाच करून घ्यायचं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, ओके, त्या राज्यासाठी जे पण आपण Counselling जॉईन केलं महाराष्ट्राच्या सोबत तर ते सर्व अगोदरच करून ठेवायचं. आता आपण नेक्स्ट प्लॅन कसा करणार आहे बघा. प्लॅन ए मध्ये आपल्याला नेमकं काय करायचं, तर जो पण समजा त्या राज्यासाठी पहिला राऊंड सुरू होईल, मग तुम्ही कोणतंही राज्य जॉईन करा यापैकी, या 3-4 पैकी कुठलंही राज्य तुम्ही महाराष्ट्रासोबत जॉईन केलेलं असेल Counselling मध्ये, तर त्या राज्यासाठी पहिला राऊंड जो सुरू होईल तर त्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग जे आहेत तर ते तुम्ही करायचे नाहीत. आता यामध्ये वेगवेगळ्या राज्याचे वेगवेगळे नियम आहे. कर्नाटकचा नियम वेगळा, MPचा वेगळा, UPचा वेगळा, उत्तराखंडचा वेगळा. त्यामुळे तुम्ही कुठलं Counselling जॉईन करताय तर त्यावेळेस तुमचे चॉईस फिलिंग नेमके कसे करावे लागतील तर ते येणाऱ्या नियमांवर अवलंबून राहील. पण आता समजा तुम्ही इतर राज्यापैकी समजा MP, UP, Uttarakhand join केलेलं आहे आणि पहिल्या राऊंडच्या तुम्ही चॉईस फिलिंग नाही केल्या, ओके, आणि नंतर मग महाराष्ट्राच्या पहिल्या राऊंडच्या चॉईस फिलिंग तुम्ही करत आहात. आता महाराष्ट्रामध्ये हे तुम्ही थांबवायचंय पहिल्या राऊंडसाठी, सपोज हे तुम्ही थांबवलं तर काय होणार आहे बघा. समजा महाराष्ट्राचे राऊंड सुरू झाले आणि तुम्ही महाराष्ट्राचा पहिला राऊंड बघितला, त्यानंतर तुम्ही महाराष्ट्रामध्ये जो दुसरा राऊंड आहे तर तो पण बघितला आणि त्यानंतर महाराष्ट्राचा जो तिसरा राऊंड आहे तर तो सुद्धा तुम्ही बघितला. या तिन्ही राऊंडमध्ये समजा तुमचा नंबर महाराष्ट्रामध्ये लागला नाही. आता तोपर्यंत जर समजा कर्नाटकचे चॉईस फिलिंग सुरू असतील किंवा एमपीचे चॉईस फिलिंग सुरू असतील, युपीचे असतील, मग त्यावेळेस तुम्ही त्या राज्याचे चॉईस फिलिंग टाकू शकता. पण हा प्लॅन 100% सक्सेसफुल होत नाही. एखाद्या वेळेस हा प्लॅन सक्सेसफुल होऊ शकतो. यामध्ये तुमचा खर्च जास्त आहे. कसा? तुम्हाला कर्नाटक Counselling जॉईन करणं आहे, तुम्हाला एमपी, युपी, उत्तराखंड सगळे Counselling तुम्हाला महाराष्ट्रासोबत करावे लागतील, तेव्हा हा प्लॅन काम करणार आहे. कारण तुम्ही महाराष्ट्रामध्ये 3 राऊंड वेट करणार आणि नंतर मग इथला कुठला तरी विचार करणार आहे. तर यामुळं तुमचा रजिस्ट्रेशनचा खर्च वाढणार आहे, तुमच्या Counselling फीज वाढणार आहे. तर हा प्लॅन जो आहे तर हा 100% सक्सेसफुल होईल याची गॅरंटी नसते. थोडक्यात महाराष्ट्रामध्ये 3 राऊंड करायचे, नंतर मग इतर राज्यांचे चॉईस फिलिंग करायचे. प्लॅन 100 फुल सक्सेसफुल होत नाही. 99% हा प्लॅन जो आहे तर तो फेलच ठरतो. 1% मध्ये काहीतरी काम करेल. जेव्हा काम करेल तर तेव्हा इतर राज्यांमध्ये चौथ्या राऊंडसाठी ज्या सीट्स राहतील तर त्या खूप ॲव्हरेज लो ग्रेड कॉलेजमध्ये राहतील. कारण तुम्ही 3 राऊंड महाराष्ट्राचे करताय आणि नंतर मग इतर राज्यांचा तुम्ही चॉईस फिलिंगचा विचार करताय, तर त्यावेळेस जे पहिला, दुसरा, तिसरा राऊंड या राज्यांनी घेतलेला आहे तर त्या ठिकाणी चांगल्या चांगल्या कॉलेजच्या सीट्स मुलं घेऊन टाकतील. उरतील फक्त आपल्यासाठी लो ग्रेडवाले कॉलेजेस की जिथं आपल्याला शेवटच्या राऊंडला जायचं काम पडू शकतं. फी स्ट्रक्चर सुद्धा हायर लेवलला असू शकतं. हा झाला आपला पहिला प्लॅन. यामध्ये जर तुम्ही अशा पद्धतीनं प्लॅन करत असाल तर तयारी असू द्या, एक तर फी स्ट्रक्चर वाढेल आणि सोबत सोबत कॉलेज हे खूप ॲव्हरेज कॉलेज, लो ग्रेडचं कॉलेज तुम्हाला घ्यायचं काम शेवटी पडू शकतं तिसऱ्या राऊंडला. तर हा पहिला प्लॅन आहे की जो तुम्ही या पद्धतीनं बनवू शकता. पण या प्लॅनसाठी तुम्हाला सर्व राज्याचे रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून ठेवावे लागतील, जेणेकरून आपल्याला हा प्लॅन पुढे एक्झिक्यूट करता येईल. कुठल्या तरी एका राज्याचं Counselling करून चालणार नाही या प्लॅनसाठी. आता सेकंड नंबरचा प्लॅन कसा असावा बघा. सेकंड नंबरचा प्लॅन खूप मुलांसाठी सोयीचा असतो. दरवर्षी असं मुलं करतात. बघा, आता समजा तुम्ही कर्नाटकचं Counselling जॉईन केलेलं आहे तर तुम्ही कर्नाटक राज्यासाठी पहिल्या राऊंडचे चॉईस फिलिंग टाकून द्यायचे. ओके, जो पहिला राऊंड आहे तर तो फ्री एक्झिट असतो कर्नाटकचा सुद्धा महाराष्ट्रासारखा. तर त्यामुळं कर्नाटकचा जो पहिला राऊंड आहे तर यामध्ये तुम्ही कर्नाटकचे चॉईस टाकून द्यायचे. जेवढे पण कॉलेजेस आहेत तर सर्व कॉलेज चॉईसमध्ये टाकता येऊ शकतात. आता आपला स्कोअर जर कमी असेल तर त्या मुलांनी प्लॅन बीचाच विचार करा. जर तुमचा स्कोअर 250च्या आतमध्ये तर याचा तुम्ही विचारच करू नका, कारण हा सक्सेसफुल होणारा प्लॅन नाही, वर्ष वाया जाऊ शकतं. आता बघा, प्लॅन बी मध्ये आपण कर्नाटक राज्याचे पहिल्या राऊंडचे चॉईस फिलिंग करणार आहे. नंतर महाराष्ट्र राज्यासाठी जो पहिला राऊंड सुरू होईल आपला तर त्याचे सुद्धा आपल्याला चॉईस टाकायचे. महाराष्ट्राचा पहिला राऊंड म्हणजे मी R1 लिहितो इथं, चॉईस टाकून द्यायचे. कर्नाटकचा पहिला राऊंड, महाराष्ट्राचा पहिला राऊंड, दोन्हीचे चॉईस आपण टाकले.
आता ज्या ठिकाणी आपल्याला सीट मिळेल तर ती सीट फ्री एक्झिट वाली सुद्धा असते. म्हणजे थोडक्यात पहिला राऊंड फ्री एक्झिट असतो, पण फ्री एक्झिट न घेताना आपल्याला मिळालेलं जे कॉलेज आहे तर ते जॉईन करून घ्यायचं आणि नंतर मग महाराष्ट्राचा जो सेकंड राऊंड आहे तर त्यामध्ये आपण पुन्हा चॉईस टाकू शकतो दुसऱ्या राऊंडसाठी. हे कॉलेज जॉईन असताना सुद्धा हे चॉईसेस आपल्याला करता येऊ शकतात. आता जर समजा महाराष्ट्राच्या दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला जर सीट मिळाली तर इकडं थोडीफार पॅनल्टी देऊन हे जे डॉक्युमेंट्स आहे तर हे वापस मिळतात आणि हे डॉक्युमेंट्स वापस घेऊन आपण या महाराष्ट्राचे जे कॉलेज आहे मिळालेलं तर त्याला जॉईन करून घेऊ शकतो. पण हे कुठपर्यंत होऊ शकतं? फक्त महाराष्ट्राचे दोनच राऊंड आपल्याला बघता येतील. तिसऱ्या राऊंडला आपल्याला महाराष्ट्रामध्ये कॉलेज जरी मिळालं तरी कर्नाटकमधून आपल्याला डॉक्युमेंट्स वापस मिळणार नाहीत, कारण तोपर्यंत कर्नाटकचे दोन राऊंड झालेले असतील. मग आता हा जो प्लॅन आहे तर हा प्लॅन करत असताना एक विचार करा की मिळालेलं पहिल्या राऊंडचं कॉलेज जॉईन करून घ्यायचं, महाराष्ट्रामध्ये किमान दोन राऊंड बघायचे आणि नंतर मग आपलं कर्नाटक, MP, UP, Uttarakhand जे पण एक आपण जॉईन केलेलं तर ते फायनल होऊन जातं. आता हे कर्नाटक बद्दलच नाही, तुम्ही MP मध्ये पण असं करू शकता. MP मध्ये, UP मध्ये सुद्धा असं करता येईल. थोडक्यात पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेज जॉईन करून ठेवायचं, महाराष्ट्राचा पहिला राऊंड बघायचा, दुसरा राऊंड बघायचा. जर समजा आपल्याला दोन राऊंडमध्ये कॉलेज मिळालं तर तिकडचे डॉक्युमेंट्स थोडेफार पॅनल्टी देऊन वापस आणायचे आणि महाराष्ट्र जॉईन करायचा. आता ही पॅनल्टी किती पडू शकते तर हे डिपेंड करतं त्या राज्याच्या नियमांवर. आता बऱ्याच ठिकाणी असे नियम आहे की तुमची कॉलेजची पूर्ण फीज फर्स्ट इयरची घेतल्या जाऊ शकते. आता काही ठिकाणी साधारण एक जे कॉलेज पॅनल्टी म्हणाल तर ती पॅनल्टी द्यायचं काम पडू शकतं. आता MP वाले तर MPचा थोडा रूल वेगळा आहे. तुम्ही जर तिकडे जॉईन केलं तर MPचे डॉक्युमेंट्स 100% वापस मिळतील तर याची गॅरंटी नसते. पण आता आपण कोणत्या राज्याचं Counselling जॉईन करतो तर हे सगळ्या गोष्टी त्यावर आणि येणाऱ्या नियमावर अवलंबून आहे. तर त्यामुळं प्लॅन करा व्यवस्थित. दोन्ही प्लॅनपैकी तुमचा प्लॅन कोणता फिट बसतोय तुमच्या स्कोअरनुसार तर तो करा. माझं मत असं आहे की तुम्ही जर 250च्या कमी असाल, 250 पेक्षा कमी असाल तर तुम्ही हाच प्लॅन करा. पण तुम्ही जर समजा 270 प्लस आहे, 250 प्लस आहे तर एखाद्या वेळेस एखादा राऊंड बघा यातला किंवा दुसरा राऊंड बघा आणि लगेच हा प्लॅन तुम्ही एक्झिक्यूट करा. म्हणजे थोडक्यात आपलं वर्ष वाया जाणार नाही. ओके. आणि जर कर्नाटक Counselling जॉईन करायचं असेल जिजाऊ अकॅडमी तर ते आजच करा. उद्या आम्ही घेऊ याची गॅरंटी नाही, कारण उद्या रजिस्ट्रेशन संपणार आहे. तर त्यामुळे कर्नाटक BMS असा मेसेज करू शकता. आज लवकर जर तुमचं फीज जर का स्क्रीनशॉट आला तरच तो ग्रुप तुम्हाला जॉईन करण्यात येईल.